नवी मुंबईतील नागरिकांसाठी दशावतार नाटकाचा प्रयोग, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील कोकणवासियांसाठी खास ऐरोली नगरात दशावतार या नाटकाचा प्रयोग आयोजित करण्यात आला होता. आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट, सेक्टर 9, ऐरोली यांच्या वतीने लोकराजा श्री सुधीर कलिंगण प्रस्तुत श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ, नेरूर कुडाळ यांचा दणदणीत दशावतार नाट्य प्रयोगाचे आयोजन माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, युवा समाजसेवक भाई मोरेश्वर केणी यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. या नाट्य प्रयोगाला शिवसेनेचे राज्याचे उपनेते विजय चौगुले, माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, समाजसेवक भाई मोरेश्वर केणी तसेच शिवसेनेचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले यांनी नाटकाचा काही भाग पाहिला आणि मध्यंतरामध्ये विजय चौगुले यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सन्मान स्वीकारताना विजय चौगुले म्हणाले की दशावतार हे नाटक प्रामुख्याने खेडेगावात आणि कोकणात साजरे केले जातात.
त्या ऐरोली विभागातील बुवा, गावडे बुवा आणि खास करून त्यांचं आज माझ्याकडे आमच्या ऐरोलीत खास त्यांचा पाहुणचार होतोय. हे सर्व इथे उपस्थित असलेले कलाकार, कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचे, नेरूळ कुडाळचे सिद्धेश कलिंगण व त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले 8, 9, 10 मधील या आमच्या सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, खरं पाहिलं तर 2 दिवसापूर्वी प्रयोग आपला गणपती मंदिराच्या इथे झाला. त्या ठिकाणी मी पाहिलं की थोड्या जागेमध्ये पण चांगल्या पद्धतीने प्रयोग चाललेला होता, स्टेज बारीक होता. आता मी पण एक कलाप्रेमी आहे, मला माहित आहे की कलाकारांना जर कुठला प्रयोग करायचा असेल तर त्यांना किती जागा लागते. आज या छोट्याशा स्टेजवरती ते फार जो जोश असतो तो जोशमध्ये ऍक्टिंग करण्यासाठी जागेची पण तेवढी मुबलकता असायला लागते. आणि या ठिकाणी मी आल्यानंतर पाहिलं की यांचा नेपथ्यकार कोण होतं मला माहित नाही आणि कलाकार भाऊच आहेत, म्हणजे कलिंगणच आहे. म्हणजे त्या पद्धतीने यांनी जो सेट उभे केले होते, एक एक सेट पाहिल्यानंतर शेवटचा आता म्हणजे रेड्याचा वर, म्हणजे हे वेगळ्या पद्धतीचं अचिव्हमेंट मिळते. म्हणजे मी सुद्धा नाटक बघतो, नाटक करतो. म्हणजे मी या ठिकाणी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा मी अध्यक्षच आहे नवी मुंबईचा. आणि ज्यावेळेस मी पण प्रोडक्शन करतो नाटक, त्यावेळेस जे बघतो म्हणजे ती कलाकाराची कला ती फार वेगळी कला असते. म्हणजे ज्याला डिमांड वेगळ्या नटनटींना जेवढ्या मराठी पिक्चरमधल्या लोकांना डिमांड असतो, त्याच्यापेक्षा जास्त कला ही या दशावतारांमधल्या लोकांच्या होते. त्यांचा अवतारच दशावतार बनून जातो आणि त्यांची कला फार वेगळी असते. मी तुमची क्षमा मागतो कलिंगण की या ठिकाणी एक छोट्याशा हॉलमध्ये तुमचा प्रयोग होतोय. मला माहिती आहे पावसाची रिमझिम चालूच आहे, आज पण पाऊस आहे, पण पुढच्या वेळेस पाऊस नसताना तुम्ही आम्हाला वेळ द्या. ह्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या ठिकाणी मैदानामध्ये तुमचा प्रयोग होईल असा मला वाटतं. आम्ही एक नव्या मुंबईला मोठं शिल्प उभं केलेलं आहे. शिवाजी महाराजांचं मोठं शिल्प उभं राहत आहे, 36 फुटाचा पुतळा उभा राहत आहे. त्याचा आता शिवाजी महाराज आता मला वाटतं पुढच्या हप्त्यापासून त्या ठिकाणी महाराजांचं पण काम, स्टॅच्यूचं काम पण चालू होईल त्या ठिकाणी. आणि पुढच्या वेळेस तुम्ही याल, पावसाळ्यातली वेळ नसायला पाहिजे, चांगली वेळ असायला पाहिजे. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या शिल्पासमोर तुमचा दशावतार असेल आणि मोठ्या प्रमाणात असेल, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. तुम्ही सांगाल त्या पद्धतीने स्टेज उभा करून देऊ, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने करू. शेवटी तुम्ही कलाकार आहात, कला ही समोर प्रकट मनामध्ये म्हणजे आपल्यामध्ये जी कला असते ती कला दाखवण्याची धमक, तेवढी ताकद असायला लागते. शेवटी कलाकार ज्यावेळेस कलेमध्ये जातो, कलेमध्ये स्वतःहून आत्मसात होतो, त्यावेळेस त्याला भान नसतं मी कोण आहे काय, त्याच्यासमोर फक्त कलाकार आहे आणि माझा हा रोल आहे, ते रोल त्या ठिकाणी तुम्ही करत होता. मला फार सार्थ अभिमान आहे. गावडेबुवा, आता पुढच्या वर्षीची तयारी आतापासूनच करा. आपण या ठिकाणी ह्यांनाच बोलवायचा आणि तुमचं प्रेझेंटेशन पण तुम्ही चांगल्या पद्धतीने करा की शेवटी 8, 9, 10 पुरती, 14, 15 पुरती न उरता. मला माहिती आहे आता परत जानेवारीमध्ये निवडणूक आहेत, निवडणुका लागतील. मला तेवढं माहिती आहे की मम्मी त्या ठिकाणी म्हणजे आमच्या मम्मीचं सर्व जे पॅनल असेल ते पॅनल परत निवडून आम्ही आणूच आणि त्या ठिकाणी या ठिकाणी परत तुम्हाला चांगल्या पद्धतीने कार्यक्रम चांगला करण्यासाठी लोकांच्यासाठी या ठिकाणी आम्ही तुम्हाला खास करून बोलू. आणि कधी बुवा येईल तुम्हाला सांगतो, कल्याण बुवा, कधी तुम्हाला महाराष्ट्रात कधीही तुम्हाला तुमचे कलेसाठी जर माझ्याकडून काही सपोर्ट लागलं, काही लागलं तर हा विजय तुमच्या कायमस्वरूपी उभा असेल. फक्त आवाज द्या. मुंबईमध्ये आला, ठाण्यामध्ये आला, उद्या तुम्हाला महाराष्ट्रात पण काय गावडे बुवा आहेत, काही करायला जर तुम्हाला जर कुठं वाटलं, चौगुले साहेब आम्हाला फक्त सहकार्य करा, बाकीचं माझ्यावरती सोडून द्या. मी मग त्या गोष्टीचा मग माझा पण अवतार तुम्हाला दिसून येईल. तुम्ही काळजी काय करायची नाही, काही नाही. परत एकदा आज तुम्ही आलात, एवढ्या दिवशी तर थांबलेला आहात आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही वेळ दिलेली आहे, प्रत्येकाला एक एक दिवस तुम्ही वेळ दिलेली आहे आणि तो एक मला फार अभिमान वाटतो की तुम्ही कोकणातून येऊन इथं राहून एक कोकणातला एक सार्थ अभिमान या ठिकाणी तुम्ही दाखवता. मी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्हाला परत आम्ही आत्ताच यावेळेसच आमच्या आई भवानी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, कारण मला हे त्या दिवशी हे आले आणि मला फक्त नाईक आणि सावंत होते, मला बोलले घरी आले आणि बोलले, साहेब आपल्या मंदिरासमोर आपल्याला या ठिकाणी प्रयोग करायचा आहे आणि दशावतारचा प्रयोग करायचा आहे. मी त्यांना बोललो करा. मग मी काय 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 लागेल सांगा, आपल्याला स्टेज लागेल, 500 खुर्च्या लागतील. बघा, सावंत आणि नाईक मॅडम चांगलं काम करताना कोणी अडथळे किती आणले, काय आणले, तरी माझ्या नावामध्ये विजय आहे. मी कोणाच्या बापाला घाबरणारा नाही. आणि विजय विजय असतो आणि जे काय करायचं ते दाखवून द्यायचं असतो. फक्त मी त्या अवतारात यायला मागत नाही. ज्या दिवशी जो अवतार आपल्याला प्रकट करायला पाहिजे तो अवतार विजय चौगुले बरोबर प्रकट करतो आणि आई भवानी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातूनच पुढच्या वर्षी दशावतार होईल, मोठ्या प्रमाणात होईल. आता इथं मी पाहिले की भांडूरचे पण लोक इथं आलेले आहेत. म्हणजे तुम्ही ते प्राईज अनाऊन्स करताना, बक्षीस देत असताना नाव घेत होते, म्हणजे चारही या ठिकाणी म्हणजे एकच प्रयोग होईल, पण शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये महाराजांच्या साक्षीने तुमचा पुढच्या वेळेस दशावताराचा प्रयोग होईल असं मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.
नाही, कसं असतं की या ठिकाणी प्रत्येक समाजाची लोक राहतात, प्रत्येकाच्या समाजाला वेगवेगळं आवड असते आणि कोकणस्थ समाज इथं फार आहे आणि कोकणस्थ समाज दशावतार बोलला तर त्यांचा जीव का प्राण असतो. कारण गावी गेल्यानंतर त्यांना कधीतरी गणपतीला जातात, कधीतरी दिवाळीला जातात, सुट्टीच्या दिवसात <coughs> मे महिन्यात जातात, त्यावेळेस त्यांना असे प्रयोग वगैरे बघायला मिळतात. नाही तर दुर्मिळ असतात या गोष्टी त्यांना बघणं, गावी जाणं आणि पाहणं. आणि आजकालच्या मुलांना तर ह्या गोष्टी कुठे बघताही येत नाही. ते नाटक असतं, ठीक आहे. आणि आज इथला जो कोकणस्थ मनुष्य इथं राहतोय, जो या ठिकाणी आता मला वाटतं 8, 9, 10 इथं असेल, 14, 15 असेल, या 5, 6, 7, 8 असेल, 16, 17 असेल, या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे कोकणातली पण लोक जास्त राहतात. तेव्हा यावेळेस आम्ही ठरवलं की बाबा चला एक प्रयोग करूया. आणि म्हणजे आमच्या मनामध्ये तर नव्हतं, पण आमचे जे सेक्टर 9चं एक आई भवानी चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्या लोकांनी सांगितलं की बाबा आम्हाला असं असं कोकण आम्हाला दशावतार नाटक ठेवायचं. मी बोललो तुम्ही करा, जे काय तुम्हाला मदत लागेल आम्ही सर्व करू. पण तिथं थोडं काही लोकांची थोडे विघ्न संतोषी लोक असतात, त्यांनी थोडा अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, शेवटी करायचं तर तो प्रयोग करणार आणि तो होणार. आणि आज या ठिकाणी या थिएटरमध्ये घेतलं आणि बाहेर पाऊस पण आहे. आणि काय असतं की बाहेर असल्यावरती 10 वाजेपर्यंतच्या मर्यादा असतात. आता हे बंद हॉल आहे, त्या हॉलमध्ये रात्री 11-12 वाजेपर्यंत प्रयोग चालू शकतो, म्हणूनच या ठिकाणी ठेवलं. पण पुढच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आता लवकरात लवकर शिवाजी महाराजांच्या शिल्पाचं उद्या उद्घाटन होणार आहे आणि ते शिवाजी महाराजांच्या उद्या भविष्य काळामध्ये त्या चौकातच हा दशावतारचा कार्यक्रम पुढच्या वेळी मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करू.
ॲक्च्युली हा जो कार्यक्रम आहे दशावतार नाट्य मंडळ, हा जो कार्यक्रम खास करून कोकणामध्ये होतोय, पण आपल्या येथील जे कोकणातील काही रहिवासी आहेत ती बहुसंख्य भरपूर आहे कोकणातील लोकांची संख्या. त्याच्याप्रमाणे त्यांच्या मागणीनुसार येथील आई भवानी चॅरिटेबल मंडळ ट्रस्ट यांनी माननीय श्री शिवसेना विजय विजय चौगुले साहेब हा यांच्याकडे ती प्रस्तावना सादर केली. त्याच्याप्रमाणे त्यांनी त्या प्रस्तावनेवरती साहेबांनी हे करून लगेच त्यांना ताबडतोब हे करून उत्तर देऊन तो हा कार्यक्रम लवकरात लवकर अरेंज करून घेतला. आणि हा जो कार्यक्रम आहे दशावतार मंडळ हा इथं साहेबांनी माननीय श्री विजय चौगुले साहेब यांनी इथं ग्वाही पण दिली व त्यांनी जो इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो बनत आहे त्यांनी परत पुढच्या वर्षी तिथंच तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सादर करण्यात येईल असं साहेबांनी आश्वासन दिलं व ते पूर्ण करतीलच. हा सर्व जो काही इथं कार्यक्रम भरवलेला आहे हा सर्वात महत्वाचा म्हणजे ह्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय श्री विजयजी चौगुले साहेब व ममित विजय चौगुले साहेब यांनी खूप मार्गदर्शन करून व मदत करून हा जो कार्यक्रम घडवून आणण्यात आला. त्यांच्या दृष्टीने हा काम त्यांनी पूर्णपणे हा कार्यक्रम एकदम चांगला करून घेण्यात आलेला आहे. व येथील आज तुम्ही बघत आहात इथं जो काही इथं लोकांचा जनसमुदाय आहे तो या कार्यक्रमाचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे आपल्याला. त्या
आजचा कार्यक्रम म्हणजे कसा आहे, आज तिथं आपल्या मंदिराजवळ होणार होता, पण पावसाचा निमित्त पाऊस पडतोय म्हणून चौगुले साहेबांनी असं असं सांगितलं का अशा ठिकाणी आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. आणि इथे आजच्या या कार्यक्रमाला भरपूर म्हणजे जनतेने प्रतिसाद दिला आणि सर्व उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खूप छान आणि कार्यक्रम झाला, मस्त झाला.
रसिक बघून खूप आनंद झाला. आमच्या या लोकराजा, लोकमान्य लोकराजा सुधीर कलिंगड प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळासाठी ही पुष्कळ गर्दी जमली. ही गर्दी पाहून आम्हालाही स्फूर्ती आली आणि हा नाट्यप्रयोगाला लोकांचा प्रतिसाद चांगला असल्यामुळे तो आणखीन दर्जेदार झाला. त्यामुळे आम्हालाही थोडा आनंद आणि सुखावला. हा तुमचा कार्यक्रम असला तर आमच्या जत्रेंच्या, म्हणजे जत्रा हा आमचा वार्षिक कार्यक्रम असतो, त्या वगळून जर असेल तर आम्ही जरूर येऊ.